अकिवाट बस्तवाड दरम्यानच्या रस्त्यावर महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली उलटली आणि दोघांचा मृत्यू झाला, तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार अजूनही बेपत्ता आहेत. त्या दुर्दैवी दुर्घटनाग्रस्त कुटुंबियांची आज खासदार dhananjay mahadik यांनी भेट घेऊन सांत्वन केलं. दरम्यान 2019च्या पुराप्रमाणे यंदाही पूरग्रस्तांना शासनाकडून मदत मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
अकिवाट बस्तवाड दरम्यानच्या रस्त्यावर महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन झालेल्या दुर्घटनेत सरपंचपती सुहास पाटील आणि माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे यांचा मृत्यू झाला, तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार अजूनही बेपत्ता आहेत. दुर्घटनाग्रस्त या कुटुंबियांची आज खासदार dhananjay mahadik यांनी भेट घेतली आणि सांत्वन केलं. त्या दुर्घटनेमुळे अजूनही अकिवाट गावाला धक्का बसलाय, पण अशावेळी mahadik परिवार आणि शासन आपल्या पाठीशी असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. या दुर्घटनेतून बचावलेले रामदास माने, सागर माने, अरुण कांबळे यांची खासदार mahadik यांनी भेट घेतली, तर तिघांना बुडताना वाचवणाऱ्या ओंकार बागडी, आनंदा बागडी यांचा खासदार mahadik यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. दरम्यान अकिवाट बस्तवाड दरम्यानचा रस्ता रुंद करून पुराचं पाणी वेगानं वाहून जाण्यासाठी रस्त्याखालून पाईपलाईन टाकावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. त्यामुळं खासदार dhananjay mahadik यांनी अपघात स्थळाची पाहणी केली. 2019च्या पुराप्रमाणे यंदाही पूरग्रस्तांना शासन स्तरावरून मदत मिळण्यासाठी प्रयत्न करू असं खासदार mahadik यांनी सांगितलं.
जवळजवळ 15-17 दिवस सगळ्या शेतामध्ये पाणी होतं, तर त्याच्या संदर्भात सुद्धा नुकसान भरपाई ताबडतोब मिळाली पाहिजे. तर यापूर्वी जो 2019 साली भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार असताना जो मोठा पूर आला होता, त्यावेळी जी मदत केलेली होती त्याच पद्धतीची मदत व्हावी अशी सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे आणि राज्य शासनाने तशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी हा निर्णय घेतला आणि पंचनामे सध्या सुरू आहेत. लवकरच ही मदत त्या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर मिळेल यासाठी मी आता प्रयत्न करणार आहे. शिवाय जे मयत झालेले आहेत त्यांच्या कुटुंबांनाही आधार देण्यासाठी शासन स्तरावर निश्चितपणानं जी काही मोठी भरीव मदत करता येईल ती करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे.
यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, उदय डांगे, अरविंद माने, अबिदीन मुजावर, रोहित तवनकर, हरिश्चंद्र पाटील, संभाजी भोसले, पोपट पुजारी, आप्पासाहेब म्हैशाळे, भगतसिंग रजपूत, चंद्रकांत कुलकर्णी, संतोष लाटवडे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.